नमस्कार. आत्ताच ओवले येथे बिनजोडचे मैदान पार पडले. या मैदानावर बकासूर, मोठा सोन्या, मथुर हे सर्व बैल हजर होते. तर यामध्ये बकासूर याची बिनजोडची शर्यत झाली आणि बकासूर आणि पक्षा हे होते, त्यांच्या विरोधात होते अंजीर आणि सर्जा. तर यामध्ये अंजीर आणि सर्जा यांची गाडी विजयी ठरली. मित्रांनो, बकासूर आणि पक्षा यांची गाडी थोड्या फरकाने पराजित झालेली आहे. या बिंदूच्या मैदानावर बकासूरने बराचसा वेग दाखवला आणि बकासूर आणि पक्षा यांची ही गाडी खूप वेगात धावत होती, परंतु या बिंजोडमध्ये बकासूरला साथ ही चांगली मिळालेली नाही, म्हणून थोड्या फरकाने बकासूर आणि पक्षा यांची गाडी हरलेली आहे. तर पाहूया पुढील मैदानावर बकासूर चांगली कामगिरी करणारच आहे आणि हार जीत ही होतच असते. त्याचबरोबर मथुर आणि मेहबूब यांना या मैदानावर फक्त फेरा देण्यात आलेला आहे. मथुरची शर्यत झालेली नाही. मथुर आणि मेहबूब यांचा फेरा या मैदानावर झालेला आहे. त्याचबरोबर मोठा सोन्या याचीसुद्धा एंट्री झालेली होती या मैदानावर. तर मोठ्या सोन्याची ही शर्यत झालेली नाही. मोठा सोन्या आणि बावऱ्या यांना मैदानात आणले होते आणि सोन्याची शर्यत झालेली नाही. आणि बकासूर आणि बकासूरला जोड होता तो पक्षा यांची शर्यत झाली, परंतु त्यांना या बिंजोडच्या शर्यतीमध्ये अपयश आलेले आहे. तर मित्रांनो, भेटूया अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.